चौथा विषय ज्याच्याबद्दल आपण आज चर्चा करू हे आहे हीट वेव्ह वॉर्निंग जो आपल्याला हवामान खात्याने पुढच्या एक आठवड्यासाठी दिलेला आहे आणि हीट वेव्हचा प्रकार काय आहे वो पण मी जरासं आपल्याला सांगण्यासाठी इच्छुक आहे आणि त्याच्यामध्ये घेणारे काळजी आपण काय करतोय वगैरे वगैरे. आणि पाचवा एकच लाईनचा विषय आहे की आपल्याकडे बियाणा आणि खत पुरेशा संख्यामध्ये उपलब्ध आहे, बट वो जो दोन तालुक्यामध्ये जो तक्रार जरासा आलेले आहे, आज मी स्वतः सकाळी 10 वाजेपासून त्याची चौकशी करत होतो, तो उसका पण मी जरासं एक्सप्लेनेशन देतो की तक्रार कशासाठी येत आहे आणि प्रशासनाची काय आव्हान आहे यावेळी. ये 5 विषयावर आहे, याला सोडून छठा आपल्याला जो काय विचारायचा आहे ॲज युजल आपण विचारू शकतो. जगभराच्या कुठल्याही विषयाबद्दल आपण आपल्याशी चर्चा करायला तयार आहोत. हो, पहिला विषय जो आहे, आदरणीय अंतुर्लीकर साहेब इधर आ जाओ, तुम्ही बसले तर मला कॉन्फिडन्स येतो. इथे बसतो साहेब. तो पहिला विषय आहे की आपल्या शिक्षक मतदारसंघाची कार्यक्रम जाहीर करण्यात आलेली आहे, त्याच्या प्रेस नोट भारत निवडणूक आयोगाने पाठवण्यात आलेली आहे. आचारसंहिता जो चालू होती, आचारसंहिता परिपूर्ण रीतीमध्ये ये पुढे पण चालू राहणार आहे आणि आचारसंहिता चालू असताना कुठल्याही प्रकारची म्हणजे कमतरता याच्यामध्ये होणार नाही. फ्लाइंग स्क्वॉड्स वगैरेची नियुक्ती 1 जूनपासून परत होणार आहे, जो जो म्हणजे आपल्या अपेक्षित आहे 3 पूर्ण जिल्ह्यासाठी. आणि आदर्श आचारसंहिता व्हावा याच्यासाठी सर्व राजकीय पक्षाला, सर्व स्वतंत्र कॅन्डिडेट्सला आपण आवाहन करतो. याबद्दलची सगळे माहिती सगळे पक्षाला देण्यात आलेलं आहे आणि 26 तारीखला याच्या मतदान प्रक्रिया होणार आहे. या मतदान प्रक्रियासाठी आपल्याकडे 40 ठिकाणी, बरोबर, सॉरी 20 ठिकाणी, आपला पहिला सिरियल नंबर 22 आहे आणि शेवटच्या 41 आहे, तो 20 ठिकाणी मतदान केंद्र आपल्याकडे आहे. या सगळ्या मतदान केंद्रामध्ये पीठासीन अधिकारी, तहसीलदार या नायब तहसीलदार स्तरावरचे अधिकारी राहणार आहे आणि सहाय्यक मतदान निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझी नियुक्ती म्हणजे भारत निवडणूक आयोगाने केलेला आहे. याच्यामध्ये जो आपला जो शिक्षक नाशिक डिव्हिजन टीचर्स कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याच्यामध्ये हे आहे नोटिफिकेशन, लास्ट डेट नॉमिनेशनच्या 7 जून आहे. नॉमिनेशन इकडे होणार नाही, नॉमिनेशन नाशिकला विभागीय आयुक्त कार्यालयाला होणार आहे. असं नाही की कोणी आपल्याकडे आलं नॉमिनेशन घेऊन, म्हणजे क्लॅरिटी देतो. 10 तारीखला आपले कॅन्डिडेटची यादी जाहीर होणार आहे, सॉरी 10 तारीखला स्क्रुटनी होणार आहे, 12 तारीखला कॅन्डिडेटची यादी जाहीर होणार आहे. 2 आठवडा प्रचार कालावधी राहणार आहे. 26 जूनला बुधवारचे दिवस मतदान होणार आहे. मतदानाचा वेळ जो आहे हे आपले रेग्युलर निवडणूकपेक्षा वेगळा आहे. मतदान सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे, रेग्युलर निवडणूकमध्ये 7 वाजता सुरू होतो. रेग्युलर निवडणूकमध्ये 6 वाजता संपतो, याच्यामध्ये 4 वाजता संपणार आहे. ठीक आहे, 8 वाजता से 4 वाजता. याची काउंटिंग जो आहे 1 जुलै 2024 ला सोमवारच्या दिवशी सुरू होणार आहे. याच्यामध्ये जरा वेळ लागतो, तो मी वही म्हणतो की सुरू होणार आहे 1 जुलै 2000 ये आणि 5 जुलैपर्यंतची आपल्याकडे मुदत आहे या काउंटिंग संपून निकाल जाहीर करण्यासाठी.
तो याची प्रक्रिया ही आहे. आचारसंहिता महत्त्वपूर्ण विषय की आचारसंहिता जरासं पुढे गेलेली आहे, बट याच्यामध्ये अगर काही शिथिलता भारत निवडणूक आयोगाने भविष्यात दिली तर त्याच्याबद्दल आपल्याला सांगू, परंतु आत्तापर्यंत कुठलीही शिथिलता आलेली नाही आहे. आपला 2-3 गोष्टीसाठी आपण पण आता विनंती केलेली आहे. एक आहे तलाठीची रिक्रुटमेंट ऑर्डर काढणे, because आपली म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी आपली पूर्ण आहे, यादी पण रेडी आहे. बदली प्रक्रिया जो करायची आहे वो आपली जो मे अखेरवाली, या 2-3 गोष्टी आपल्याकडे पण आहे, परंतु याच्यामध्ये कुठली शिथिलता नाही. आणि आता जो जिल्हा परिषद मी जो DPC वगैरेमध्ये जो जरा सगळे विभागाला जो सूचना आहे ते चालू कामला पूर्ण करून घ्या. नवीन कामची ना यादी तयार करायची आहे, ना कुठलेही एस्टिमेट करायचं, ना टेंडर प्रक्रिया करायची, ना वर्क ऑर्डर द्यायचं. चालू काम पूर्ण करायला काही हरकत नाही आणि त्याबद्दल सगळे विभाग त्याच्यावर लक्ष देत आहे की चालू काम वेळेवर पूर्ण व्हायला पाहिजे. या गोष्टीबद्दल सर्वांनी जाणीव करून घ्या. हे झाला मुद्दा क्रमांक 1. दुसरे मुद्दा आहे आपली काउंटिंगच्या संदर्भात. काउंटिंगच्या संदर्भात आपल्याला जळगाव 03 बद्दल सांगतो. रावेरबद्दल आदरणीय अंकुश पिलाटेजी आहे का? आप येत आहे? बाहेर गेले, ठीक. तर जळगाव 03 मध्ये किमान काउंटिंगचा राऊंड 18 आहे एरंडोलमध्ये आणि मग कमाल जळगाव शहरात आहे ते 25 राऊंड. एक राऊंडमध्ये साधारणतः 15 ते 20 मिनिटची वेळ लागतो. ठीक आहे. या काउंटिंग प्रक्रियामध्ये आपण प्रत्येकी 14 टेबल्स आपण लावलेले आहे आणि प्रत्येक टेबलवर प्रत्येक कॅन्डिडेटला आपले आपले एजंट्स लावता येतो. तो टोटल टेबलची संख्या आहे 14 × 6 प्रत्येक विधानसभा मतदारसंघ. तो 14 × 6 प्लस 14 × 6, तो थोडक्यात 14 × 12. त्याचा अर्थ आहे की इसका म्हणजे 156 168 टेबल आहे, म्हणजे दोघे लावून एककडे 14 कॅन्डिडेट्स आहे, एककडे 24 कॅन्डिडेट्स आहे. तो एक प्रत्येकानं प्रत्येक टेबलवर एक एक एजंट नेमता येतो. तो एवढे एजंट्स राहणार आहे. प्रत्येक टेबलवर आपले आपले काउंटिंगचे 2 जण राहतो, एक supervisor, assistant आणि मायक्रो ऑब्झर्वर, 3 जण राहतो.
Supervisor आणि मायक्रो ऑब्झर्वर.
मायक्रो ऑब्झर्वर बँकचा राहतो, सुपरवायझर, असिस्टंट आपले अधिकारी राहतो. तो असा करके 3 पर टेबल, तो 168 × 3 एवढे अधिकारी काउंटिंग करणारे EVM VVPATचे, म्हणजे कंट्रोल युनिटचे काउंटिंग करणारे. एक आपलं मेजर काम आपल्याकडे हे काउंटिंगमध्ये राहणार आहे. आणि प्रत्येक काउंटिंगमध्ये तुम्ही पाहिलं असेल त्याच्यामध्ये जाली ऑलमोस्ट 10 फुटाची जाली आपण लावलेली आहे. 2 विधानसभा मतदारसंघच्या मध्यमध्ये एक स्टीलच्या आपण बॅरिकेडिंग लावलेलं आहे. ऊन जास्त राहणार आहे म्हणून आपण त्या ठिकाणी कूलर्स आणि एसीच्या विशेष नियोजन करतो. ठीक आहे, कूलर्स आणि एसीचं विशेष नियोजन करतो. एवढी मोठी संख्येमध्ये लोक येणार, तुम्हाला माहिती मिळावा याच्यासाठी रिअल टाइम बेसिसवर आपण इलेक्ट्रॉनिक बोर्ड वगैरेची पण नियोजन करतोय. मीडियाची वेगळी सेल आपण तयार करतोय आणि बाहेर पब्लिकला पण कंटिन्युअस माहिती मिळावा याच्यासाठी पण आपण एक लाऊडस्पीकर अनाउन्समेंट सिस्टम्स करतोय. AC wise counting राहणार आणि त्यांची जो टोटलिंग आहे ते एनकोरवर भरणार. एक एनकोर नावाचं सॉफ्टवेअर आहे, त्याच्यावर ते माहिती भरणार. एक एक्सेल शीट आहे, त्याच्यावर आपल्याला लीड पण कळणार आणि या दोन माहितीच्या फायनलायझेशन RO लेवलवर होणार. 3 विधानसभा मतदारसंघ मागे एक भारत निवडणूक आयोगाने ऑब्झर्वर नेमलेला. तो आपले जो दोन ऑब्झर्वर ओरिजिनली आले होते, अशोक कुमार मीना रावेर 04 साठी ते राहणार आहे. त्यांच्याबरोबर एक और ऑब्झर्वर, त्यांचं नाव काय, एक सेकंड नाव सांगतो, आणि राहुल गुप्ता साहेब जो जळगावसाठी आले होते त्यांच्याबरोबर एक और ऑब्झर्वर, असे 3-3 विधानसभा मतदारसंघच्या मागे एक ऑब्झर्वर राहणार. तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये, मागच्या 19च्या निवडणूकच्या तुलनेमध्ये एकच बदल या पूर्ण काउंटिंग प्रक्रियेमध्ये आहे की आधी जो ऑब्झर्वर RO बरोबर बसत होतो, आता ऑब्झर्वर 3 ARO मागे एक स्टेज करून ते बसणार, तो 3 ARO त्याला दिसायला पाहिजे. ठीक आहे, ROचा रोल. फिर उसके बाद आपल्या दोन प्रकार, ये झालं आपलं EVM VVPATचे काउंटिंग, याला सोडून दोन प्रकारचे आणखी काउंटिंग आहे. तो टोटल 3 प्रकारची काउंटिंग आहे. एक आहे की पोस्टल बॅलेटची काउंटिंग और दुसरा ETPBSची काउंटिंग. पोस्टल बॅलेट जो आपल्याला मिळालेले आहे ते आपले दोन प्रकारच्या लोकांनी परत आपल्याला पोस्टल बॅलेट दिले. एक होम वोटिंगमध्ये जो ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांकडून जो आपल्याला पोस्टल बॅलेट मिळाले और दुसरा जो आपल्याला यांच्याकडून जो अधिकारींसाठी जो वोटर फॅसिलिटेशन हेल्प डेस्क आपल्याला मिळाले होते त्याच्या अंतर्गत जो पोस्टल बॅलेट मिळाले. ठीक आहे, तो या दोन प्रकारचे पोस्टल बॅलेट आकडे मी सांगतो जरा नंतर. दुसरी जो आहे आपल्याला जो ETPBS जो आपले सैन्य दल या अर्धसैन्य दलमध्ये काम करणारे जो अधिकारी कर्मचारी आहे त्यांच्यासाठी जो ETPBS आहे, याच्यामध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्यात तक्रार नाही, परंतु काही जिल्ह्यामध्ये तक्रार झाले की ये सुटले ते सुटले, मी यहाँ पर होतो, मला नाही मिळालं. उसका कारण ये झालंय, उसका दोन कारण आहे. एक, त्यांनी स्वतःहून रजिस्टर केलं नाही की मी सैन्य दलमध्ये आहे. दुसरं, त्यांचे कमांडंट कडून विनंती आलेली आहे. तर या दोन कारण असू शकतो. सुदैवाने आपल्या जिल्ह्यामध्ये असा एक बी तक्रार नाही, क्योंकि आपले मेजर जो मतदार आहेत ते पाचोरामध्ये सर्वात जास्त निघाले. पाचोरा विधानसभा मतदारसंघमध्ये सर्वात जास्त ETPBS, electronically transmitted postal ballot.
ETPBS.
ETPBSच्या काउंटिंगमध्ये एक फरक आहे, मी फक्त सांगतो. ETPBS मध्ये पहिले स्कॅनिंग करावं लागतं. तो स्कॅनिंगसाठी आपण 4 डेस्क लावले.
ITIचे लोक.
किती ITIचे लोक घेतल्यावर 4 डेस्क लावले.
जळगावसाठी 6 आणि रावेरसाठी 4.
हा, तो जळगावसाठी 6 आणि रावेरसाठी 4, तर असे 10 डेस्क आपण ITIचे लोक घेतले जो स्कॅनिंग करणार पहिले त्यांना. ठीक आहे, और त्याच्यानंतर त्यांच्या काउंटिंगसाठी आपण जळगावसाठी किती डेस्क आहे पोस्टल बॅलेट?
जळगावसाठी परत 6 सर आणि साठी 4.
तो काउंटिंगसाठी ETPBS काउंटिंगसाठी परत 6 आणि 4 काउंटिंग आणि 6 आणि 4 स्कॅनिंग, ऐसा करके आपले डेस्क है. और जो ये वाले डेस्क है पोस्टल बॅलेटसाठी जो है, पोस्टल बॅलेट जळगावसाठी किती, रावेरसाठी किती?
सर, ते तर 4 आणि 6वर अगोदरच चालू केलं आणि हे ETPBच्या नंतर परत आपण PBमध्ये कन्वर्ट केलं.
पीबी मध्ये कन्वर्ट तर किती झाले टोटल?
टोटल मग सर आपल्याकडे 12 होते, रावेरकडे 10 होते.
आपल्याकडे पोस्टल बॅलेट काउंटिंगसाठी जळगावला 12 आणि रावेरकडे 10 एवढे डेस्क आहे. रावेरमध्ये जरासं संख्या कमी आहे, ठीक आहे. तो असा करके आपलं पोस्टल बॅलेटची काउंटिंग जसे तीन प्रकारचे आहे, ETPBS, postal ballot आणि EVM VVPAT. EVM VVPAT ARO म्हणजे विधानसभाचे ARO करणार, वहाँ पे भरणार. और ये वालासाठी पण ARO आहे, ते भरणार. और थोडक्यात माझा रोल आहे फक्त प्रिंटआउट काढून साईन करून द्यायचे. हा, अच्छा, नाम मी परत सांगतो. अतिरिक्त जो आले, स्पेलिंग गलत झालं, JHA असतो झा,
हां, JKS sir, JHA KS.
ठीक आहे. अच्छा, जळगावसाठी जो दोन ऑब्झर्वर्स आहे, श्री राहुल गुप्ता, डॉक्टर राहुल गुप्ता आणि श्री अरुण कुमार झा JHA. Rahul Gupta साहेबांना दिलेला आहे जळगाव सिटी, जळगाव ग्रामीण, अमळनेर. मी जरासं हळूहळू बोलतो. जळगाव सिटी, जळगाव ग्रामीण, अमळनेर. त्यांचा मोबाईल नंबर सेम राहणार जो आधी होता, जो आपण ऑलरेडी प्रसिद्धी केली.
सर, जळगाव सिटी, अमळनेर आणि
जळगाव सिटी ग्रामीण आणि अमळनेर. आणि अरुण कुमार झा राहणार एरंडोल, चाळीसगाव, पाचोरा. अमळनेरमध्ये राहणार आहे अशोक कुमार मीना. सगळ्यात बोर्ड चुकले चुकले. अशोक कुमार मीना. काउंटिंग ऑब्झर्वर एक सेकंड, अशोक कुमार मीना, ते राहणार चोपडा, रावेर, भुसावळ. अशोक कुमार मीना, चोपडा, रावेर, भुसावळ. और श्री महेंद्र पाल, जामनेर, मुक्ताईनगर, मलकापूर.
नाव काय म्हटलं सर?
महेंद्र पाल,
जामनेर.
मुक्ताईनगर, मलकापूर. अरुण कुमार झा साहेब येत आहे दिल्लीवरून, I think दिल्लीवरून येत आहे. महेंद्र पाल परत हरियाणाचे. तो असं करके 4 ऑब्झर्वर झाले आपल्या काउंटिंग प्रक्रियेला ऑब्झर्व करण्यासाठी. ठीक आहे. और काउंटिंगसाठी बाकी सगळे.